कि क्या किसी ने क्या खूब कहा है, किसी ने क्या खूब कहा है, तू किताबों के सामने झुक जाना, ये दुनिया तेरे सामने झुकेगी मेरे दोस्त, ये दुनिया तेरे सामने झुकेगी. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विश्वास आपल्या Vishwas Academy Thane या तुमच्या कुटुंबात तुमच्या परिवारात सहर्ष स्वागत करतो. नेहमीच तुमच्यासाठी काहीतरी नवीन ट्रिक घेऊन येत असतो. आज तुम्हाला घेऊन आलोय मंकी बेस्ड क्वेश्चन. खूपदा ही ट्रिक पहिल्यापासून खूप फेमस आहे, बरोबर आहे. म्हणजे एक झाड आहे, बरोबर आहे, एक माकड पाच मीटर चढतोय, तीन मीटर खाली येतोय, बरोबर आहे. त्याला एवढा उंच चढायचं आहे तर त्याला किती टाइम लागेल, बरोबर आहे. आतापर्यंत ही ट्रिक ट्रिक आपली जी होती, हायकोर्टाच्या जजमध्ये एक रुपया जोडा आणि हायकोर्टाच्या जजच्या दुपटीमध्ये एक रुपया जोडा, अशी ट्रिक होती. पण त्याच्यामध्ये एक टाईप एक्स्ट्रा आलेला आहे आणि प्रत्येक गोष्ट मी टाईप वाईज घेऊन येतो. या टाईपवर बघा, एक माकड झाडावर चढतो, खाली घसरतो, ठीक आहे. त्याच्यावर कूट प्रश्न आहेत. यावर टोटल तीन टाईपचे प्रश्न विचारले जातात. किती रे? तीन टाईपचे. तीन टाईप कोणकोणते आहेत ते लक्षात घ्या. आतापर्यंत दोन टाईपवर मी चर्चा केलेली आहे, एक टाईप याच्यामध्ये एक्स्ट्रा जोडलेला आहे, बरोबर. पहिला टाईप तो झाडावर चढतो आणि खाली येतो, बरोबर. दुसरा टाईप आहे तो झाडावर चढतो आणि दुसऱ्याच मिनिटाला खाली येतो, हा दुसरा टाईप झाला. तिसरा टाईप जो आजपर्यंत तुम्ही बघितला नसेल, तो तिसरा टाईप एक एक्स्ट्रा ऍड झालेला आहे आणि त्याच्यावर आता प्रश्न प्रयत्न प्रश्न विचारले जातील. तो काय आहे की एक माकड झाडावर चढतो, पहिल्या प्रयत्नात चढला पाच मीटर, दुसऱ्या वेळी तो खाली आला, मग टोटल त्याला इथपर्यंत चढायचंय तर ते किती प्रयत्नात चढेल? एकदा गेला खाली आला, दुसऱ्यांदा गेला खाली आला, तिसऱ्यांदा गेला खाली आला, मग त्याच्या त्या ज्या काही अंतरावर त्याला पोचायचे तो किती प्रयत्नात पोचेल, हा थर्ड टाईप आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडत असेल लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करायचं आहे. चालेल, तर आपण जाऊया आपल्या पहिल्या टाईपकडे. बघा, टाईप क्रमांक एक काय आहे की एक माकड झाडावर चढतो आणि लगेच खाली घसरतो. काय? एक माकड झाडावर चढतो आणि लगेच खाली घसरतो. याची बेसिक मेथड सुद्धा देतो, शॉर्टकट सुद्धा देतो, टेन्शन घेऊ नका. चालेल, तर येऊया आपल्या पहिल्या प्रश्नाकडे. बघा, पहिला प्रश्न आहे, पहिला टाईप आहे, त्यामधला पहिला प्रश्न काय म्हणतोय की बावन्न मीटर उंच खांबावर एक माकड एक माकड एका मिनिटात आठ मीटर वर चढतो व सहा मीटर खाली येतो. बघा, एका मिनिटात सहा मीटर आठ मीटर चढतोय, सहा मीटर खाली येतोय, म्हणजे ते एकाच मिनिटामध्ये आहे, एकाच मिनिटामध्ये तो क्रिया करणार आहे. हा फर्स्ट टाईप आहे. घसरतो तर त्या खांबावर तो किती मिनिटामध्ये चढेल, बरोबर आहे. हा जो प्रश्न आहे, आता हा प्रश्न बेसिकने सोडून देतो, त्यानंतर याची ट्रिक सुद्धा सांगतो. आता बेसिकने कसं बघा, आता समजा जर आपण बघितलं तर बघा, एक झाड आहे, बरोबर आहे, हा एक झाड आहे, बरोबर आहे. हा आता बघा डिजिटल झालेलं आहे, लाईन फिन मारणं लय जबरदस्त, सरळच लाईन येते फाय, कशी जबरदस्त लाईन आली की नाही? हा बरोबर आहे. हा इकडे बघ आता, हे त्याचे जमीन आहे आणि हा झाड आहे. त्याला किती मीटर किती मीटर चढायचे? बावन्न मीटर चढायचे, बरोबर. बेसिकने जाताना काय करायचं? बेसिकने जाताना बघ काय करायचं, तुला जेवढं अंतर दिले ना, किती दिले? बावन्न मीटर दिले. याच्यामधून फर्स्ट टाइम तो जेवढा चढतो ना, फर्स्ट टाइम जेवढा चढतो ते वजा कर, ते वजा कर. फर्स्ट टाइम जेवढा चढतो ते वजा कर. मग बघा बावन्न मधून आठ वजा करायचे, बारा मधून आठ चार राहिलं, हातचं आलं एक, किती राहिले तुझे चार. किती जायचे त्याला? चव्वेचाळीस जायचे. बघा इथं आलं त्याला चव्वेचाळीस. हे का असं केलं? कारण इथून जेव्हा तो आठ मीटर चढेल तेव्हा तो खाली घसरेल का? नाही घसरणार. शेवटच्या मिनिटाला जेव्हा तो वरती जाईल तेव्हा त्याला खाली येणार नाही, तो त्याच्या जे काही त्याचं टार्गेट आहे त्या टार्गेटवर तो पोहोचेल. मग आता बघ तुला चव्वेचाळीस मीटर पोचायचं आहे. मग बघा प्रत्येक वेळी तेच करायचं, जे काही अंतर दिलं असेल पहिल्या वेळी तो जेवढा चढतोय ते वजा करायचं आणि ते अंतर ठेवायचं. मग बघ आता त्यांनी उदाहरणामध्ये दिलाय, काय म्हणतोय, एका मिनिटात आठ मीटर चढतोय. मग बघ इथून त्यांनी चढायला सुरुवात केली, बरोबर आहे, इथून त्याने चढायला सुरुवात केली, इथं पोहोचला तो आठ मीटर. त्याच मिनिटाला तो जिथं आठ मीटर चढल्याच्या नंतर लगेच आठ मीटर चढल्याच्या नंतर इथून लगेच सहा मीटर खाली येतोय, सहा मीटर खाली येतोय. मग आता मला सांगा, जर एक व्यक्ती एक व्यक्ती आठ मीटर चढतोय आणि सहा मीटर खाली येतोय, काय म्हणलं की रे आठ मीटर चढतोय सहा मीटर खाली येतोय, मग त्यांनी चढला किती मीटर असेल? या दोघांमधला फरक म्हणजे तो चढला असेल ना, सहा सात आठ दोन मीटर चढला असेल. म्हणजे या दोघांमधला फरक म्हणजे एकूण त्यांनी किती अंतर पार केलं असेल, दोन मीटर अंतर पार केलं असेल, बरोबर? किती? दोन मीटर अंतर पार केलं असेल. मग आता लक्षात घ्या, बघा इथं घेऊ आपण मिनिट, बरोबर आहे, म्हणजे एका मिनिटामध्ये, बरोबर आहे, एका मिनिटामध्ये तो किती मीटर जातोय, तो दोन मीटर जातोय. किती मीटर जातोय? दोन मीटर जातोय. त्याला जायचे किती? चव्वेचाळीस मीटर जायचे. मग बे के बे, बे दोन्ही चार, बे दोन्ही चार, किती मिनिटात गेला? बावीस मिनिटामध्ये गेला. किती मिनिटामध्ये गेला? बावीस मिनिटामध्ये गेला, बरोबर आहे. आता बावीस मिनिटामध्ये गेलेला आहे. बघा इथं पण काय होईल, ही जर बावीस पट झाली तर ही सुद्धा बावीस पट होईल, म्हणजे बावीस मिनिटामध्ये तो किती मीटर अंतर गेला? चव्वेचाळीस मीटर. लगेच इथं टिक करते, बावीस वर टिक, यस आलं नाही अजून, थांब की. हा चव्वेचाळीस मीटर कुठपर्यंत गेलाय? इथपर्यंत गेलाय. अजून त्याला हे आठ मीटर चढायचं आहे. मग हे आठ मीटर तो किती मिनिटात जाईल? एका मिनिटामध्ये जाईल. मग बघ बावीस मध्ये प्लस एक केलं आणि किती मीटर गेला? चार मीटर, सॉरी आठ मीटर गेला. किती मीटर गेला? आठ मीटर गेला. झाले किती? बावन्न मीटर. किती मिनिटं लागले? तेवीस मिनिटामध्ये त्यांनी बावन्न मीटर अंतर पार केलेला आहे. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक दोन.
बरोबर. हे बेसिक तुम्ही बघितलं असेल, मी पूर्ण डायग्राम काढून तुम्हाला समजवलेला आहे, बरोबर आहे. याची शॉर्टकट काय आहे तर आता लक्ष दे शॉर्टकटवर, बरोबर आहे. हा शॉर्टकटवर लक्ष दे, कसं शॉर्टकट आहे ते. मी याची ट्रिक दिली होती, खूप ट्रिक फेमस झाली आहे, लाखो विद्यार्थ्यांनी ती ट्रिक बघितलेली आहे, लाखो विद्यार्थ्यांनी ट्रिक बघितलेली आहे. आता बघ मी काय सांगितलं होतं बघ, हायकोर्टाच्या जज मध्ये एक रुपया जोडा. काय म्हणलं? हायकोर्टाच्या जज मध्ये एक रुपया जोडा. ही काय आहे आपली ट्रिक आहे, ही काय आहे ट्रिक आहे, बरोबर आहे. आता हायकोर्ट काय आहे काय नाही हे समजून घे, बरोबर आहे. एच म्हणजे काय? टोटल हाईट, हाईट किती आहे? बावन्न आहे. सी म्हणजे काय? सी म्हणजे काय? पहिल्या वेळी तो किती चढतोय, पहिल्या वेळी तो किती चढतोय ते. आणि जे म्हणजे काय? जंप, म्हणजे त्यांनी चढला किती आणि उतरला किती, ह्या दोघांमधला फरक. ओके, एका लाईनीमध्ये उत्तर येते. मग बघ टोटल अंतर किती दिले? बावन्न दिलेलं आहे, मायनस किती मीटर चढणार आहे? आठ मीटर, आठ मीटर चढणार आहे. छेदामध्ये काय करायचं? आठ मायनस सहा प्लस काय करायचे? एक, प्लस काय करायचे? एक. आता बघ प्लस एक केलंस, मग बघ बावन्न मध्ये आठ गेले, राहिले किती? चव्वेचाळीस, छेदामध्ये दोन प्लस काय एक, भाग दिल्याच्या नंतर बे के बे, बे दोन्ही चार, बे दोन्ही चार प्लस एक झाले किती रे? तेवीस. आलं का रे तुझं उत्तर? आलं तुझं उत्तर तेवीस. ठीक आहे, आलं तुझं उत्तर तेवीस. मग हे आपलं उत्तर आलेलं आहे. हीच ट्रिक आपल्याला वापरायची आहे की हायकोर्टाच्या जज मध्ये एक रुपया जोडा. ठीक आहे, बघा बेसिकने पण सांगितला, सेम प्रश्न तुला बेसिकने दिलेला आहे, प्रत्येक प्रश्न तुला बेसिकने देतो, त्यानंतर तुला शॉर्टकट सुद्धा देतोय. ओके, हा झाला आपला पहिला टाईप. हा काय झाला आपला पहिला टाईप. दोन मिनिटं, हा काय झाला तुझा पहिला टाईप झालेला आहे. पहिला टाईप. आता याची प्रॅक्टिस सेट तुम्हाला जे उदाहरणं खूप आहेत, तुमच्याकडे पुस्तक असतील, तुमच्या एक्झाम झालेल्या आहे त्यामध्ये विचारलेला असेल, बरोबर आहे. पहिला टाईप लक्षात आला असेल, व्हिडिओ आवडला असेल, लाईक तो बनता है, शेअर तो बनता है. जाऊया आपण दुसऱ्या टाईपकडे. टाईप क्रमांक दोन. टाईप क्रमांक दोन काय म्हणतो लक्षात घ्या. दोन काय म्हणतोय की दोन मध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की बघा एक माकड झाडावर चढतो व दुसऱ्या मिनिटाला, काय म्हणलं त्यांनी बघा, एक मिनिटाला चढणार आहे, दुसऱ्या मिनिटाला खाली येणार आहे. पहिला टाईप काय होता? ज्या मिनिटाला चढतोय त्याच मिनिटाला खाली येतो. लक्षात येतंय का? टाईप क्रमांक दोन, बरोबर आहे. प्रश्नाच्या माध्यमातून समजून घेऊ. बघा याच्यावर मी थोडे जास्त प्रश्न घेतलेत कारण याच्यावरच जास्त प्रश्न विचारलेले आहेत. आता याच्यावर ट्रिक सुद्धा आहे, ती लक्षात घ्या. पहिला आपण बेसिकने जाऊया, बरोबर आहे. बघा पन्नास मीटर, काय म्हणतोय, पन्नास मीटर उंच खांबावर एक माकड एका मिनिटामध्ये एक माकड परत आलं का? एक माकड एका मिनिटामध्ये एक माकड पाच मीटर चढतो व दुसऱ्या मिनिटाला दोन मीटर खाली घसरतो, तर तो खांबावर किती किती मिनिटामध्ये चढेल? बरोबर आहे. आधी आपण बेसिकने सोडून घेऊया. बेसिकने बघा कसं सोडवलं जातं, लक्षात घ्या. आता हे खांब आहे, दिसतंय का रे खांब? बरोबर आहे. लाईन फिन लेच जबर एक झालेले कार्यक्रम, बरोबर आहे की नाही? हा, भरपूर जण कमेंट टाकली. आता हे व्हिडिओ टाकलेले तरी बी म्हणते सर ते माकडावरचा प्रश्न घ्या ना, बरोबर आहे, कितीदा घ्यायचे? तर घे बोकांडी बसून घे तू आपी, बरोबर आहे. वाकडी झाली की रे लाईन? इकडे बघ, लाईन आणि आपला संबंध लयच हे आहे, बरोबर आहे. हा आहे किती ऐ ऐ ऐ बरोबर दिसते का? इकडे झुकली का? चल असू दे, चल कुठेतरी झुकलेली असू दे, घे जा चल बघ इकडे बघ. ही झाली तुझी जमीन, हे झालं तुझं टोक. हे टोक किती आहे? पन्नास मीटर आहे. मी काय सांगितलं बेसिक करताना काय सांगितलं? हे बेसिक करताना काय सांगितलं? पन्नास मधून जेवढा पहिल्या वेळी चढतोय ते वजा कर. पन्नास मधून पाच वजा केले, राहिले किती रे? पंचेचाळीस. किती राहिले? पंचेचाळीस. मग इथं टाक लाईन, पंचेचाळीस मीटर त्याला चढायचं आहे. किती रे चढायचे? पंचेचाळीस मीटर चढायचं आहे, बरोबर आहे. मग बघ पहिल्या मिनिटामध्ये एका मिनिटामध्ये पाच मीटर चढतोय, मग इथून चढायला सुरुवात केली, बरोबर आहे, इथून चढायला सुरुवात केली, किती चढला रे? पाच मीटर चढला. पाच मीटर जसा गेला तसं इथून परत तो किती आला? दोन मीटर खाली आला. काय गेला? दोन मीटर खाली आला. एकंदरीत ह्या दोघांमधला फरक म्हणजे त्यांनी चढला, ह्या दोघांमधला फरक किती आला? तीन मीटर आला. किती आला रे? तीन मीटर. म्हणजे तो बघा एका मिनिटात चढला, दुसऱ्या मीटर दुसऱ्या मिनिटामध्ये दोन मीटर खाली आला. मग इथं टाईप कर मिनिट, काय कर मिनिट, आणि इकडे काय कर तुझं मीटर, इकडे काय घे मीटर. मग बघ एका मिनिटात चढला, दुसऱ्या मिनिटात खाली आला, म्हणजे दोन मिनिटामध्ये तो किती मीटर चढला? तीन मीटर चढला. किती मीटर चढला? तीन मीटर चढला. त्याला चढायचे किती मीटर? पंचेचाळीस मीटर. किती पट आहे रे? तीन एके तीन, एक राहिला, तीना पाचशे पंधरा. किती पट आहे? पंधरा पट. मग याची पण पंधरा पट कर, पंधरा दोन्ही तीस, बरोबर आहे. म्हणजे तो इथपर्यंत पोहोचला. आता इथून इथं जेव्हा तो जाईल तेव्हा तो खाली येईल का? नाही येणार. मग हे किती मीटर आहे? पाच मीटर आहे. मग पुढचे पाच मीटर तो किती मिनिटात जाईल? एका मिनिटामध्ये जाईल. म्हणजे एकतीस मिनिटामध्ये तो पन्नास मीटरचा तो जो पोल आहे तो पूर्ण करेल. किती मिनिटामध्ये? एकतीस मिनिटामध्ये. पर्याय क्रमांक तीन काय असेल तुझं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक तीन हे काय असेल तुझं योग्य उत्तर असणार आहे. आलं लक्षात? ठीक आहे. हा, याची पीडीएफ लगेच तुला कुठे भेटेल? टेलिग्रामवर भेटणार आहे. कसं नंबर एक आहे ना? हा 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 हे फायदा आहे डिजिटलचा. बघ मस्त बॉक्स फिक्स टमरेला गोष्टी तुला भेटतात. नंबर एक काम झालं की नाही? तर लाईक तो बनता आहे की नाही? चला समजला प्रश्न, बरोबर आहे. हा, हे प्रश्न समजला असेल.
हे पन्नास मधून काय करायचं, पहिला जो असतो चढतो ते वजा करायचं, किती झालं पंचेचाळीस. मग सर याच्यासाठी खुशकीचा मार्ग नाही का? येस आहे. आता हे का शिकवतो माहिती का, हे चढतो उतरतो हे कशासाठी शिकवतो, कारण तिसरा टाईप आहे ना तो ह्या बेसिकवरच डिपेंड आहे. तिसरा जो टाईप आहे तिसरा जो टाईप आहे तो ह्या बेसिकवरच डिपेंड आहे. काय बेसिकवरच डिपेंड आहे. लक्षात आलं? आता पुढचे दोन प्रश्न सेम पॅटर्न बघ. आता याची ट्रिक सर इसका ट्रिक नहीं बताया आपने. सबर कर मेरे दोस्त, सबर का फल मीठा होता है, तो देख कैसा मीठा है, बरोबर है. हा, सबर का फल मीठा होता है. उत्तर किती आलं बेसिकनी, उत्तर किती आलं तू, उत्तर आलं तुझं एकतीस, बरोबर आहे. उत्तर किती आलं एकतीस, जे इथं आहे बेसिकने सोडवलेलं. आता याची ट्रिक बघ, ट्रिक बघ कशी आहे. जेव्हा उदाहरणामध्ये तुला देतील एका मिनिटात चढतो, मग एका मिनिटात चढतो दुसऱ्या मिनिटात खाली येतो. काय म्हणलं, एका मिनिटात चढतो दुसऱ्या मिनिटात खाली येतो. ट्रिक तीच. काय ट्रिक, हायकोर्टाच्या जज मध्ये एक रुपया जोडा, पण जेव्हा एका मिनिटाला चढतो दुसऱ्या मिनिटाला खाली येतो तेव्हा ट्रिक काय वापरायची, हायकोर्टाच्या जजच्या दुपटीमध्ये एक रुपया जोडा. काय म्हणलं, हायकोर्टाच्या जजच्या दुपटीमध्ये एक रुपया जोडा. मग ट्रिक काय तयार होते बघ, हायकोर्टाच्या जजच्या दुपटीमध्ये दुपटीमध्ये एक रुपया जोडा. फक्त काय आली, दोन आलेला आहे. पाय, हे झाली तुझी ट्रिक. बघ आता किती सेकंदात तू उदाहरण सोडू शकतोय, काही सेकंदात, बरोबर आहे. काय, हायकोर्टाच्या जजच्या दुपटीमध्ये एक रुपया जोडा. आता तुला ट्रिक समजून दिली. काय सांगितलं होतं बघ, एच म्हणजे काय, जे काही टोटल अंतर येते पन्नास, बरोबर आहे, मायनस सुरुवातीला किती मीटर जातो ते वजा कर, छेदामध्ये चढतो आणि उतरतो त्यांची वजाबाकी, याची काय करायची दुप्पट, आणि याच्यामध्ये काय करायचे प्लस एक करायचे, याच्यामध्ये काय करायचे प्लस एक करायचे. मग बघ पन्नास मधून पाच गेले पंचेचाळीस, छेदामध्ये पाच मधून दोन गेले तीन, याची काय करायची दुप्पट, आणि याच्यामध्ये काय प्लस करायचे एक, याच्यामध्ये काय प्लस करायचे एक. बघा तीनने भाग दिला, तीन एक तीन, तीन पाचशे पंधरा, किती झाले पंधरा, तीनने भाग दिला पंधरा, पंधराची दुप्पट, पंधराची दुप्पट तीस, तीस प्लस एक एकतीस, हे काय झालं तुझं एकतीस. हा आलं तुझं या प्रश्नाचं उत्तर काही सेकंदात. बघ तुला मगाशी सांगितलं कसं सोडवायचं आणि शॉर्टकटही सांगितलेलं आहे कसं सोडवायचं. आता मला सांग काय बरं वाटतंय, तू म्हणशील सर ही ट्रिकच लय भारी आहे, पण ही ट्रिक प्रत्येक ठिकाणी लागू होत नसते. काय ही ट्रिक प्रत्येक ठिकाणी काय होत नसते, लागू होत नसते. ओके, तर या पद्धतीने तुम्ही सोडवू शकताय. एका मिनिटाला चढतो दुसऱ्या मिनिटाला खाली येतो, त्यासाठी हायकोर्टाच्या जजच्या दुपटीमध्ये एक रुपया जोडा. सेम प्रश्न बघ, बघा, एक माकड एका खांबाला पहिल्या मिनिटात आठ मीटर चढतो, दुसऱ्या मिनिटाला दोन मीटर खाली येतो, तर बासष्ट मीटर चढायला त्याला किती वेळ लागेल? एका मिनिटात चढतो, दुसऱ्या मिनिटात खाली येतो, सेम प्रश्न. मग मी काय सांगितलं, हायकोर्टाच्या जजच्या दुपटीमध्ये मग किती अंतर आहे टोटल? अंतर कुठं गेलं? बासष्ट मीटर, बरोबर आहे. इथे लिहिलं मी बासष्ट मायनस स्टार्टिंगला किती चढतोय? आठ मीटर चढतोय. त्यानंतर आठ मायनस दोन, आठ मायनस दोन याची काय करायचे? दुप्पट, आणि याच्यामध्ये काय करायचे? प्लस एक करायचे. काय करायचे? प्लस एक करायचं आहे. मग बघ, बासष्ट मधून आठ वजा करायचं आहे, मग बारा मधून आठ चार राहिले, बरोबर आहे, चार राहिले, आणि हे किती झाले? चोपन्न, बरोबर आहे. चोपन्न, आठ मधून दोन गेले सहा राहिले, गुणिले दोन प्लस काय करावं लागेल? प्लस एक. मग बघ, सहाने भाग दिला साई नवा चोपन्न, बरोबर, साई के साई नवा चोपन्न, किंवा असं भाग दे बघा, बे एके बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, मग तीन एके तीन, तीन आठ चोवीस, किती झाले? अठरा. मग बघ, अठरा प्लस एक किती झाले रे? एकोणीस. किती उत्तर येईल याचं? एकोणीस उत्तर येणार आहे. पर्याय क्रमांक एक. पर्याय क्रमांक एक हे काय असेल? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. समजलं का रे? बघ, जबरदस्त ट्रिक आहे. ठीक आहे, दोन ट्रिक तुला दिलेले आहेत. काय? हायकोर्टाच्या जजच्या दुपटीमध्ये दोन एक रुपया जोडा आणि हायकोर्टाच्या जजमध्ये एक रुपया जोडा, हे दोन टाईप. ठीक आहे, हा प्रश्न सेम टाईपवर दोन दुसऱ्या टाईपवर हा प्रश्न तुला होमवर्क साठी आहे. काय आहे? होमवर्क साठी आहे. कदाचित तू माझे व्हिडिओ बघतो, मग तुझी प्रॅक्टिस सुद्धा झाली पाहिजे, तर हा तुला उत्तर मला याचं कमेंट मध्ये टाकायचं आहे. एका मिनिटात चढतो, दुसऱ्या मिनिटात खाली येतो. तुम्हाला वाटत असेल खरंच आपल्याला हेल्प होते, खरंच आपल्याला फायदा होतो, तो चॅनलला सबस्क्राईब तो बनता आहे. पुढचं बघा, टाईप क्रमांक तीन आणि आजच्या लेक्चरचा शेवटचा टाईप आहे टाईप क्रमांक तीन. बघा, टाईप क्रमांक तीन काय सांगतोय की बघा, ह्या प्रकारामध्ये एक माकड झाडावर चढतो पूर्ण चढतो पूर्ण, तर त्याला किती वेळा प्रयत्न करावे लागतील? आता ह्या टाईप मध्ये तुम्हाला विचारलं तो किती प्रयत्नात चढणार आहे. हा नवीन टाईप आहे, सहसा तुम्हाला कोणी देणार नाही, सहसा तुम्हाला कोणी दिलाही नसेल, तर हा टाईप आपल्याला बघायचा आहे. आणि हा टाईप वर शॉर्टकट नाहीये, तुम्हाला बेसिक कन्सेप्टनेच जावं लागेल तरच तुम्हाला उत्तर येईल, अन्यथा येणार नाही. बरोबर? असतील काही शॉर्टकट असतील, पण त्याच्याकडे लक्ष देऊ नका, एकच कन्सेप्ट ठेवा ज्याने तुमचा फायदा होईल. चालेल, पुढे जाऊया. पहिला टाईप, पहिला प्रश्न बघा काय आहे.
प्रश्न नीट शांतपणे वाचा आणि सोडवायचा प्रयत्न करा आणि इमानदारीने सांगा, हा टाईप तुम्ही आजपर्यंत बघितला होता का? नसेल तो यस तो सांगायचं, तुमची जशी इच्छा असेल. बघा, एक माकड पन्नास मीटर उंच झाडावर चढण्याचा प्रयत्न करतो. एका प्रयत्नात तो पाच मीटर चढतो व दोन मीटर खाली घसरतो. असं करता करता तो माकड किती प्रयत्नात, बघ किती प्रयत्नात त्या झाडावरचे वरचे टोक गाठेल? किती प्रयत्नात तो झाडावरचे वरचे टोक गाठणार आहे? प्रश्न जबरदस्त आहे, बरोबर आहे, आणि थोडासा नवीन टाईप आहे. थोडासा काय आहे? नवीन टाईप आहे. मग आता लक्षात घे, आपल्याला एक झाड काढावं लागेल. काय झाड काढलं, सरळ आलं की नाही बघ तू, तू बरोबर आहे, तू एक बाजूला बघू नको म्हणजे तुला वाकडं दिसणार नाही. ओके, तर असं जसं असेल तसं. होय, इकडे बघ, हे झालं तुझं झाड, हे झालं त्याचा बुंधा आणि हे झालं त्याचा शेंडा. ओके, हा बघ, टोटल अंतर किती आहे? पन्नास मीटर आहे. किती आहे? पन्नास मीटर. मी काय सांगितलं होतं, या पन्नास मीटर मधून सुरुवातीला जेवढा तू चढतोय, किती चढतोय? पाच मीटर, ते वजा कर, म्हणजे झाले किती? पंचेचाळीस. झाले किती रे? पंचेचाळीस. म्हणजे इथं घे, मग इथं त्याला इथपर्यंत त्याला चढायचं आहे, पण इथून इथं चढताना त्याला काय खाली येईल का? तो येणार नाहीये. मग इथं त्याला किती प्रयत्न लागेल? एकच प्रयत्न लागेल. मग आपल्याला इथून इथं पोचायचं आहे. मग आता मांडणी कशी करायची ती लक्षात घे. मांडणी करताना बघा, आता आपण काय करायचं, त्यांनी दिलंय बघा, एका प्रयत्नात पाच मीटर चढतो, मगाशी दिलं होतं एका मिनिटात चढतो, बरोबर आहे. मग बघा एका मिनिटामध्ये, एका प्रयत्नामध्ये बघा, पहिल्या प्रयत्नामध्ये तो पाच मीटर चढतो, हा पहिला प्रयत्न. आणि दुसऱ्या प्रयत्नामध्ये तिथून पाच मीटर चढल्यावर तो काय करतोय? दोन मीटर खाली येतोय, दोन मीटर खाली येतोय. म्हणजे हा पहिला प्रयत्न, हा दुसरा प्रयत्न, म्हणजे दोन प्रयत्नामध्ये, दोन प्रयत्नामध्ये बघायला गेलं, दोन प्रयत्नामध्ये तर ह्या दोघांमधला फरक घेतला, पाच आणि दोन मध्ये फरक तीन मीटर, तीन मीटर. म्हणजे दोन प्रयत्नामध्ये, दोन प्रयत्नामध्ये तो किती मीटर चढला? तीन मीटर चढला. मग इथं बघा लिहिताना कसं लिहायचं, बघा इथं लिहिलं मी प्रयत्न, बरोबर आहे. इथं काय लिहिलं मी? प्रयत्न, आणि इकडे काय लिहिलं मी? अंतर, बरोबर आहे, अंतर. मग बघा दोन प्रयत्न केले त्यांनी, दोन प्रयत्न केले, किती मीटर चढला? तीन मीटर. चढायचं किती मीटर? पंचेचाळीस मीटर. किती मीटर? पंचेचाळीस मीटर. किती पट आहे? तीन एके तीन, तीन पाचशे पंधरा, पंधरा पट झालं. मग हे पण दोन न राहता दोनची पंधरा पट केलं, पंधरा एके पंधरा, पंधरा दोन्ही तीस, पंधरा एके पंधरा, पंधरा दोन्ही तीस.
पंधरा एके पंधरा, पंधरा दोन्ही तीस. आता बघ असं होतंय का? हा, अंतर टोटल पंचेचाळीस. बघा पहिल्या प्रयत्नात गेला आणि दुसऱ्या प्रयत्नात खाली आला. आलं लक्षात? आता बघ पंधरा पट झालं, बरोबर, पंधरा पट झालं. मग आता इथं लक्षात घे, आता तू म्हणशील हे तीस झालं का? नाही. काय तीस झालं का? नाही. टोटल प्रयत्न हे किती आहेत? हे पंधरा पंधरा प्रयत्न, हे मधलं जे आलं ते तुझे प्रयत्न आहेत. पंधरा प्रयत्नामध्ये तो पंचेचाळीस मीटर चढला. काय? पंधरा प्रयत्नात पंचेचाळीस मीटर चढला. पंधरा प्रयत्नामध्ये तीस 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 वेळा त्यांनी प्रयत्न केले, तर पंधरा वेळी तो कितीपर्यंत गेला? पंचेचाळीस मीटर गेला. मग अजून एक प्रयत्न शिल्लक राहिला, एक प्रयत्न शिल्लक राहिला म्हणजे पंधरा आणि एक किती झालं? सोळा प्रयत्न. आणि शेवटचा प्रयत्न त्याचा असेल तो पाच मीटर चढेल, पन्नास मीटर अंतर झालं. टोटल किती प्रयत्न? सोळा प्रयत्न त्याला लागलेले आहे. किती प्रयत्न लागलेले? सोळा प्रयत्न लागलेले आहेत. पुन्हा सांगतो बघा, नीट लक्षात घ्या. आता आपल्याला मिनिट नाही काढायचे, आता आपल्याला प्रयत्न काढायचे, बरोबर आहे. मग बघा पन्नास मीटर अंतर, त्याला पंचेचाळीस मीटर चढायचं आहे. मग बघा तो एका प्रयत्नामध्ये चढतोय, दुसऱ्या प्रयत्नामध्ये खाली येतोय, बरोबर आहे. मग दोन प्रयत्नामध्ये तो तीन मीटर जाणार आहे. मग त्यांनी पंचेचाळीस मीटर जायला त्यांनी किती प्रयत्न केले? पंधरा प्रयत्न. मग हे पंधरा प्रयत्नात तो किती? तीस मिनिटामध्ये पंधरा तीस वेळा त्यांनी पंधरा प्रयत्न केले, पंचेचाळीस मीटर चढला. मग टोटल झाले किती? अजून एक केला. आता तू म्हणशील तीस आणि एक एकतीस झाले का? नाही. हे पंधरा प्रयत्न प्लस एक किती झाले? सोळा. म्हणजे तो सोळाव्या प्रयत्नामध्ये पूर्ण चढणार आहे. पुढचा प्रश्न आहे सेम प्रश्न, लक्षात घे. बघा इथं पण तुम्हाला बघा एक माकड ऐंशी मीटर झाडावर चढायचा प्रयत्न करतोय, बरोबर आहे. एका प्रयत्नात पाच मीटर खाली चढतो, दोन मीटर खाली येतो, तर तो किती प्रयत्नामध्ये वरती चढेल? सेम प्रश्न बघ, आता सेम प्रश्न आहे. मग ही आहे त्याचं टेकअप बोर्ड जे आहे ते टेकअप बोर्ड, बरोबर आहे. मग बघ आता टेकअप बोर्ड तर भेटलेले आहे तुला, मग आता तुला चढायचं आहे. मग हा अंतर आहे, इथून सुरुवात करणारे इथं पोहोचणार आहे. टोटल किती आहे? ऐंशी मीटर. मी काय सांगितलं, ऐंशी मधून पहिल्यांदा तो किती चढतोय? पाच चढतोय. पाच वजा कर, झाले किती? पंच्याहत्तर. म्हणजे इथपर्यंत त्याला किती चढायचे? पंच्याहत्तर मीटर, बरोबर आहे. मग बघ जर आपण उदाहरणामध्ये बघितला तर तो पहिल्या प्रयत्नात पाच मीटर चढतो, पहिल्या प्रयत्नात पाच मीटर चढतो आणि दुसऱ्या प्रयत्नात तो किती घसरतोय? दोन मीटर घसरतोय. म्हणजे त्यांनी दोन प्रयत्न केले, दोन प्रयत्न केले, किती मीटर चढला? पाच आणि दोन मधला फरक तीन, बरोबर आहे. मग इथं लिहिले आपण प्रयत्न, इथं लिहिले आपण प्रयत्न आणि इथं काय लिहिलं आपण? त्याचं अंतर लिहिलं. काय लिहिलं? अंतर. मग आता मला सांगा प्रयत्न आणि अंतर लिहिलं, दोन प्रयत्न केले, किती मीटर चढला? तीन मीटर. चढायचं किती? पंच्याहत्तर मीटर. भाग दिला तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन पाचशे पंधरा. किती प्रयत्न केले? पंचवीस. मग इकडे सुद्धा तो पंचवीस प्रयत्न करेल, इकडे सुद्धा पंचवीस प्रयत्न करेल. मग पंचवीस प्रयत्न केले. आता बघा हे करायची गरज नाही, ऑलरेडी इथं पंचवीस प्रयत्न भेटले. मग हा शेवटचा एक प्रयत्नामध्ये तो टोटल पाच मीटर चढेल, हा एक प्रयत्न. मग पंचवीस प्लस एक केलं किती झालं? सव्वीस प्रयत्नामध्ये तो आपलं गाठेल, सव्वीस प्रयत्नामध्ये तो आपलं यश गाठेल. आता पर्यायामध्ये काहीतरी मिस्टेक आहे. ओके, इथं सव्वीस करा, काय करा, इथं सव्वीस करा. ओके, म्हणजे सव्वीस प्रयत्नामध्ये तो आपले यश गाठणार आहे. ओके, हे होते आपले आजचं लेक्चर. ठीक आहे, कदाचित हे प्रश्न तुमच्या समजले असतील, तुमच्या लक्षात आले असतील. चालेल, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. कोणत्याही या टाईपच्या प्रश्नामध्ये, माकडावरच्या प्रश्नामध्ये तुम्हाला अडचण येत असेल तर आपला खाली नंबर दिसतोय, त्या नंबरवर मला पाठवा. तुमचे जास्तीत जास्त प्रयत्न करून तुम्हाला जे प्रश्न येत नाही त्याच्यावर मी तुम्हाला शॉर्टकट व्हिडिओ देईल, किंवा या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जरी तुम्ही प्रश्न टाकले तरी चालेल. पण पोरं काय करतात, काही शहाणे असतात, प्रश्नामध्ये काहीतरी बदलच करतील, बरोबर आहे, सोळाचं एकसष्टच करतील, सोडून दे, मास्तरला पर्याय बी देत नाही, बरोबर आहे, असे प्रॉब्लेम होतात. तर असो, जसं असेल तसं. तर ठीक आहे, तुमचे जे प्रश्न असतील ते तुम्ही मला व्हॉट्सअपला करा, खाली नंबर दिसत असेल तुम्हाला. आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा आणि हेच प्रश्न तुमच्या एक्झामला येतात. चालेल, आज थांबूया, आजच्यासाठी एवढंच. जय हिंद, good bye, take care, wish all the best and love you guys. धन्यवाद.